शिवसेना उपनेते मंत्री भरत शेठ यांचं आज मुंबईत जंगी स्वागत होणार मुंबई एअरपोर्ट आणि शिवसेना भवन परिसरात होणार जंगी स्वागत मुंबईमध्ये पोहचताच मंत्री भरत शेठ गोगावले देणार बाळासाहेब यांच्या स्मृतीस्थळाला भेट महाड विधानसभा क्षेत्रातील मुंबई स्थित शिवसैनिकांच्या वतीनं होणार मंत्री भरत शेठ गोगावले यांचं जंगी स्वागत महाड विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार शिवसेना पक्षाचे उपनेते आमदार भरत शेठ गोगावले यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात वर्णी लागताच संपूर्ण महाड विधानसभा क्षेत्रातील शिवसैनिकांमध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय मंत्री भरत शेठ गोगवले यांच्या स्वागतासाठी आतुरता निर्माण झाली आहे आज मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर भरत शेठ गोगवले हे नागपूर अधिवेशनातून मुंबईमध्ये दाखल होत आहेत संध्याकाळी सात वाजता मंत्री महोदयांचे मुंबई एअरपोर्टवरती आगमन होणार आहे या ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीनं स्वागत करण्यात येणार असून मंत्री महोदय आठ वाजता हिंदू हृदय सम्राट सरसेनापती मराठी मनाचे मानबिंदू स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवाजी पार्क येथील स्मृती दर्शन घेऊन मंत्रालयासमोरील शिवसेना भवन मध्ये मंत्री महोदयांचे शिवसेना मुंबई स्थित महाड विधानसभा क्षेत्रातील शिवसेनिकांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात येणार आहे अशी माहिती शिवसेना महाड विधानसभा संघटक मुंबई स्थित एकनाथ सुकूम याने दिले या जंगी स्वागत समस्त शिवसैनिकांनी उपस्थित राव असा आभान देखील करण्यात आलाय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज मुंबई जय महाराष्ट्र महाड विधानसभा क्षेत्रातील समस्त शिवसैनिकांना कळवण्यात येत आहे की सन्मान्य आमदार भरतशेट गोगावले साहेब यांनी कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर सर्वप्रथम आज सायंकाळी सात वाजता मुंबई नगरीमध्ये त्यांचे आगमन होणार आहे सायंकाळी सात वाजता मुंबई विमानतळावरती त्यांचे जंगी स्वागत करण्यात येणार आहे तरी आपणा सर्व नागरिकांना शिवसैनिकांना विनंती आहे की की कार्यक्रम का अचानक ठरल्यामुळे सर्वांपर्यंत आम्ही या कार्यक्रमाची का रूपरेषा पोचू शकलो नाही तरी संध्याकाळी आपण सर्वांनी सात वाजता मुंबई विमानतळवरती आगमन झाल्यानंतर आठ वाजता त्यांचं आगमन शिवतीर्थावरती बाळासाहेबांचे दर्शन घेण्यासाठी होणार आहे तिथून जल्लोषाचा कार्यक्रम हा पक्षाचं कार्यालय बाळासाहेब नरहुर पॉइंट येथे होणार आहे तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आणि आपल्या लाडके आमदार सन्मान्य भरेश्वर गोगावले साहेब यांचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचे आहे वेळेअभावी आम्ही कळवू शकलो नाही तरी दिलगिरी व्यक्त करतो ज्यांना ह्या कार्यक्रमाची रूपरेषा कळली नसेल त्यांनी या माध्यमातून आपण सांगितल्याप्रमाणे सायंकाळी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे महाड विधानसभा मुंबई वासीय संघटनेच्या वतीने आमदार साहेबांचं जंगी स्वागत होणार आहे तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे या कार्यक्रमाला ही विनंती धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र